नवीन सरकारचा शपथविधी हा आज होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर दिल्लीमधून खास आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. हा शपथविधी सोहळा मोठा आज दिल्लीमध्ये होतोय आणि त्यासाठी आपण पाहतो की इंडिया गेटच्या परिसरामध्ये हे असे बॅनर लावलेले आहेत, पोस्टर्स लावलेले आहेत सर्व ठिकाणी. थर्ड टाइम रनिंग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर स्वागताचे सुद्धा पोस्टर लावण्यात आलेले आहेत. साधारणतः महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश जिथे भाजपच्या जागा कमी आलेल्या आहेत तर तिथे 2000पेक्षा जास्त कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, माजी खासदारांना, विद्यमान मंत्र्यांना बोलवण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर आज शपथविधी सोहळ्यासाठी सर्वांचे फोन जाणं सुद्धा सुरू झालेलं आहेत. राजनाथ सिंग, नितीन गडकरी यांना फोन गेल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर जितेंद्र मांझी, अनुप्रिया पटेल, जयंत चौधरी यांना सुद्धा फोन गेल्याची माहिती मिळते. टीडीपीच्या सुद्धा खासदारांना फोन गेल्याची माहिती मिळते. हे मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणार आहेत. एनडीतील घटक पक्ष जे आहेत ते सहभागी होणार आहेत. परंतु हा मोठा सोहळा असणार आहे. देश विदेशातील लोक इथं असणार आहेत. 10,000पेक्षा जास्त पोलीस फोर्स बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे दिल्लीमध्ये आणि संध्याकाळच्या सुमारास हा सोहळा होणार आहे. सर्व आमदारांना या ठिकाणी दिल्लीमध्ये बोलवण्यात आलेला आहे. त्यामुळं भव्य दिव्य असा तिसरा टर्मचा मोदी सरकारचा सोहळा असणार आहे आणि त्यासाठी दिल्ली सज्ज झालेली आहे. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.